तर मैत्रिणींनो, आज पडलेला आहे खूप पाऊस, पूर्ण रात्रभर पाऊस होता आणि सुंदर असं व्ह्यू इथे आहे आणि तुम्ही बघू शकता इतका कंटिन्यू पाऊस चालू आहे नाशिकमध्ये. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी अशी पनीर बिर्याणी आणि पटकन झटपट झटपट तयार होणारी ही पनीरची बिर्याणीची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजची ही बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर इथे मी छान दोन असे बारीक चिरून ही 4 ते 5 मेंबरसाठी बिर्याणी बनवते. यामध्ये तेल टाकून घेते, पातेल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मग तेल टाकायचं. आणि मयंकला, आमच्या फॅमिली मेंबर्समध्ये सगळ्यांनाच माझ्या हातची बिर्याणी खूप जास्त आवडते, तर सगळेजण खूप आवडीने बिर्याणी खातात. माझ्या घरी जेव्हा पण माझी मोठी दीदी असेल किंवा लहानी बहीण असेल तर त्यांना यायचं असलं ना, ते पहिले फोन करून सांगतात की आज आमच्यासाठी बिर्याणी बनवून ठेव म्हणून, मग ती व्हेज असो की नॉन व्हेज. तर इथे मी हे शहाजिरे टाकले. सगळ्यात पहिले खडे मसाले टाकायचे, त्यानंतर हे चक्री फूल, एक लवंग आणि एक मिरी टाकायची आणि इथे घेतली एक दालचिनीचा तुकडा. आणि हे जे खडे मसाले आहेत ना, ह्यांना छान फुलून वर येऊ द्यायचं आणि मग त्यानंतर आपण कांदा टाकायचा. कांदा टाकायची घाई करायची नाही. जर का आपण आधीच हे फुलून वर नाही आले ना, आधीच आपण कांदा टाकला ना, तर मग ते खडे मसाल्यांचा वास जो आहे ना तो तेलाला सुटत नाही. आणि इथे मस्तपैकी खडे मसाले फुलून वर आले तर त्यानंतर मी इथे टाकते आता हा कांदा. आणि कांदा सुद्धा एक 5-10 मिनिटं मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि तांदूळ आता जेव्हा आपण कांदा फ्राय करायला टाकतो तेव्हा तांदूळ धुवायचे. खूप जण काय करतात, 1 ते 1.5 तास अगोदर तांदूळ भिजवून ठेवतात. त्याच्याने काय होतं ना, तांदळाचा तुकडा पडतो. जेव्हा बिर्याणी राईस म्हणजे असा हा जो राईस आहे ना, हा लांब राईस आहे. जेव्हा आपण बिर्याणी राईस घेतो ना त्यावेळेस तो तांदूळ आहे ना, जेव्हा कांदा टाकला ना फोडणीला त्यावेळेस तो धुवायचा, आधीच धुवून नाही ठेवायचा. तर आता मी हा तांदूळ जो आहे तो धुवून घेते. छान असा कांदा आपला फ्राय होतो इथे. कांद्याला छान फ्राय होऊ द्यायचा. आणि इथे हे बघा, मी तांदूळ हे धुवून घेतले. मी टाकला बटाटा पण टाकला, कांदा पण छान असा फ्राय होऊन गेला.
हे जे पनीर आहे याचे मी काप करून घेते. आणि ज्यावेळेस आपण हे फोडणीला टाकतो, जेव्हा हा बिर्याणी असो की मसाले भात असो, तर त्यासाठी ना तांदूळ धुतल्यानंतर लगेच मी एक साईडला पाणी गरम करायला ठेवून देते, जेणेकरून जेव्हा आपण फोडणी झाल्यानंतर आपली ही बिर्याणीला त्यानंतर तांदूळ टाकतो त्यावेळेस आपण थंड पाणी न टाकता गरम पाणी टाकायचं. गरम पाण्याने काय होतं, पटकन वाफल्या जाते आणि पटकन तयार होते बिर्याणी. तर इथे कांदा देखील छान आपला हा फ्राय झालाय. आता मी यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकते. तर माझ्याकडे ऑलरेडी आलं लसणाची पेस्ट तयार असते, कारण की ना माझ्याकडे कंटिन्यू पाहुणे चालू असतात आणि ना कधी पण मला म्हणजे बनवावं लागतं. तर मग मी आलं लसणाची पेस्ट तयारच करून ठेवले. लसणाची पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा मस्त फ्राय करून घ्यायचं. मसाल्यांचा डब्बा आहे, तर इथे मी टाकते ही हळद, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर ही मसाला. तर इथे माझा हा घरचाच मसाला आहे आणि बिर्याणी मसाला. आणि यानंतर टाकणार आहे काजू. तांदूळ धुतल्यानंतर किती फुलला आणि तुम्हाला दाखवते मसाल्याला सुद्धा किती सुंदर असा कलर आलेला आहे मसाल्याला देखील. आता आपण साजूक तूप टाकते. आपण हे तांदूळ डायरेक्ट फोडणीमध्ये टाकले ना तर त्याच्यामुळे ना आपले जी बिर्याणी आहे ना ती अशी मोकळी मोकळी तयार होते. नाहीतर मग बरेच जण काय करतात, आधी पाणी टाकतात मग तांदूळ टाकतात बिर्याणीचा आणि मग त्या बिर्याणीच्या तांदळाचा वास पण निघून जातो आणि जी राईस आहे ना तो थोडासा चिकट चिकट लागतो. पण हा जो राईस आहे एकदम तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जेव्हा बिर्याणी खात असाल ना सेम तसंच अगदी मोकळा मोकळा असा राईस तयार होतो आपला. तर इथे हे 5 मिनटं झालेले आहेत. आता मी लगेचच काय करते, झाकण काढते आणि त्यामध्ये गरम पाणी, हे बघा मस्त वाफ भरलेली आहे. आता मी यामध्ये टाकते गरम पाणी.
इथे मी हे सेंदा मीठ वापरते, तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि ह्याला 5 ते 10 मिनिटं आहे ना उकळी येऊस तर पुन्हा बिना झाकणाचंच ठेवायची. मस्त अशी चिरलेली कोथिंबीर. मस्त तेल गरम झाले. आता मी यामध्ये पनीरची काप करून घेतलेले, ते पनीरची काप तळून घेते. मस्त तळल्या जात आहे पनीर. आणि इकडे जे आहे ना इथे आपला हा बिर्याणी त्याला सुद्धा उकळी आलेली, सुंदर अशी उकळी आलेली. छान पनीर सुद्धा आपलं तळल्या जातं, तुम्ही बघा. आणि जो आपण पनीर बिर्याणी तयार करतोय ना त्यामध्ये मी हे पनीर टाकून घेते आणि एकदा हलवते. आता यावरती झाकण कधी ठेवायचं, बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल. तर झाकण आहे ना पूर्णपणे हे पाणी जे आहे ना ते पूर्ण आटल्यानंतरच आपण त्यावरती झाकण ठेवायचं. आता मी यावरती थोडं हे बघा कोथिंबीर मी इथे चिरली. चिरल्यानंतर आहे ना मी ह्या कोथिंबीरला यामध्ये मिक्स करून घेते. जो आपण कांदा तळला होता ना त्या कांद्यामध्ये ह्या कोथिंबीरला असं मिक्स करून घ्यायचं. आणि ज्यावेळेस ही बिर्याणी तयार होईल ना त्यावरती आपण हा कांदा टाकून घेणार. मस्त बिर्याणी आपली ही झालेली आहे. हलवल्यानंतर यावरती झाकण ठेवणार आहे. आणि जो आपण हा तळलेला कांदा आहे तो एकदम शेवटी पूर्ण बिर्याणी वाफल्यानंतर त्याच्यावरती टाकायचा. तर मस्त बिर्याणी तयार आहे. आता मी यावरती ना असा हा तळलेला आपला जो कांदा होता तो टाकणार आहे. खूप सुंदर लागतो हे कांदा आणि ही बिर्याणी. आणि आता इथे तुम्हाला बटर वरतून टाकायचं असेल तर बटर टाकू शकता, नाहीतर मग साजूक तूप. तर मी ते साजूक तुपाचाच वापर करते. पुन्हा 1-2 मिनटं वाफू द्यायची. मस्त वास सुटला, तुम्हाला दाखवते. सुंदर अशी आपली ही बिर्याणी हे बघा किती दाणे मोकळे झाले ते बघा, सुंदर अशी तयार आहे. आणि मस्त आपली ही बिर्याणी हे बघा, सुंदर दिसते बिर्याणी, परफेक्ट अशी तयार. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा आणि
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.